ते करू का?
हां, बोला ना ताई. हां.
हां, मोठा नाही ना होणार. अनुभव तसे खूप आहेत. मला तर आता 3 वर्ष झाली स्वामी सेवेत.
हां. अच्छा. हां.
हां, तर मी गावाला होती, मिस्टर आर्मीमध्ये होते आणि रिटायर झाले आणि मग ते इकडे आले मुंबईला.
अच्छा. अच्छा.
आणि आमचं तिकडे होता 2 BHK room, तिथे पण चांगलं होतं. आणि कसं झालं, हे जॉबसाठी इकडे आले आणि माझ्या काय इकडे येण्याचं मनस्थिती नव्हती.
हं, हं, हं.
<chuckles> असं झालं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि मग म्हटलं जाऊ दे, त्यांचा विचार करूया, मुलांचं पण पुढे आहे म्हणून मग आम्ही इकडे आलो.
हां, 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 हां.
तर मग नवीन घर घ्यायचं म्हटलं बघूया.
हां, हां, हां. बरोबर.
नवीन घर केलं आम्ही, बुकिंग केला आणि असं झालं की एक महिन्याची मुदत घेतली त्यांच्याकडनं, गावाकडचा काढायचा होता ना.
हां. हां, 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 हां.
आम्हाला वाटलं की जाईल लगेच, पण नाही, खूप अडचणी आल्या त्या रूमाला.
हां, हां.
<chuckles> असं झालं.
अरे बापरे!
मग
आणि कुठे घेतला तो तुम्ही रूम?
इथे कल्याणला.
अरे! तुम्ही कल्याणचे आहेत?
हां.
अच्छा. बरं, बरं. हां, हां.
हो.
हां, हां.
मग घेतला आणि आम्हाला वाटलं जाईल आमचा रूम, पण गेलाच नाही. आणि मग त्यांनी ते बिल्डरने फोन केला की आता बघा तुम्ही, नाही तर 8 दिवसाची मुदत घ्या आणि कॅन्सल करा मग.
हं.
<chuckles> तर हां, मग मी म्हटलं जाऊ दे आता, आपण 8 दिवस बघितले तरी पण नाही काही सोयच झाली नाही, लोन पण होईना.
हां, हां. अरे बापरे! हां, हां. हां, हां.
म्हटलं जाऊ दे आता कॅन्सल करूया. आणि स्वतःहूनच केलं कॅन्सल.
हो.
आणि मग मी काय केलं, 1 महिना इकडे आलीच नाही बिल्डिंगकडे, परतली पण नाही. आणि एका महिन्याने परत हे बोलले की झालं रूमचं काम.
अच्छा.
<chuckles> हां, एका महिन्याने.
आ! अरे वाह!
मग ते कॅन्सल झालं त्यावेळी कळलं, मला पण खूप वाईट वाटलं, मला आवडलेला हाच रूम.
<coughs>
आणि ते आमचे एजंट होते ते पण बोलले मला, ताई खूप हट्टी आहे, त्यांना पण तोच रूम पाहिजे.
हां, हां.
ते मला सांगते ना आपण त्या साईडला घेऊया, बॅक साईडला हा होता तो रोड साईडला होता ना.
हां, हां. हां, हां, हां.
तर मी बोलली नाही, मला हाच पाहिजे. <chuckles> असा धरला.
<coughs> हां, हां.
आणि मग नाही कॅन्सल केला.
हं.
आणि मी स्वामींचं तारक मंत्र एक माळ पूर्ण रात्रभर अशी करतच होती.
बापरे! <chuckles>
हां. <chuckles> पण जाऊ दे म्हटलं, आता नाही आपल्या नशिबात तर सोडून देऊया म्हटलं विषय.
हां, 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 हां.
तो सोडला आणि मग परत एका महिन्याने हे बोलले, परत झालं असं लोनचं बघूया बोलले, करूया आपण, होतंय काम.
हं. <coughs>
आणि मी म्हटलं नाही, तोच रूम आहे का विचारा म्हटलं, तर नाही तोच रूम आहे बोलले ते.
हां, हां.
<chuckles> हां, एका महिन्याने, नाहीतर दिवसाला 10-10 कस्टमर येतात.
ओह! अरे वाह! <chuckles> हो, हो. खरं आहे.
मग रूम मिळणं पण मुश्किल आहे, सगळी स्वामींचीच कृपा ना. आणि मग.
खरंच स्वामींची
हां, मग झालं लोनचं पण आमचं काम झालं आणि रूम पण भेटला. रूम भेटला आणि मग झालं की आम्ही ज्या रूममध्ये राहत होतो ना भाड्याने, मग तो त्याला का बोलली मी, आम्हाला एक महिना फक्त रूम दे.
हां, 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 हां. हां.
मेमध्ये आमचं होणारच आहे असं ते बिल्डर बोलले ना.
हां, हां.
तर एका महिन्यासाठी म्हटलं द्या आम्हाला, मग आम्ही खालीच करणार. तर नाही, राहणार तर वर्षभर राहा, नाहीतर मग खाली करा बोलला.
हां.
एप्रिल महिन्यात सांगितलं त्याने आम्हाला. तर आम्ही त्याला रिक्वेस्ट करतो की एक महिन्यासाठी द्या ना, मग आम्ही आता कुठे एवढं सामान नेणार.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
तर नाही, कसा जायचं ना तो. मग इकडे शोधलं ते नाही रूम कुठे आम्हाला एका महिन्यासाठी कोण देणार.
आई गं! हां, हां, हां.
असं झालं. खूप टेन्शनमध्येच होतो आम्ही पण.
हां, हां.
आणि झालं असं की बिल्डरने स्वतःहून बोलले की 16व्या माळ्यावर आम्हाला सोय करून दिली त्यांनी नवीन बिल्डिंगमध्ये.
अरे वाह!
आपण ही पण स्वामींचीच कृपा आहे बघा. <chuckles> हां, म्हणजे 1 नंबर आणि 2 नंबर असे 2 बिल्डिंग आहेत ना.
खरंच ताई, खरंच.
मग 1 नंबरची आमची 1 नंबरची आहे, त्याचं बांधकाम चालू होतं आणि 2 नंबरचीच तयार झालेली होती.
हां, हां. हां, हां.
मग हां, मग त्यांनी आम्हाला 2 नंबरमध्ये 16व्या माळ्यावर सोय करून दिली बघा.
अच्छा. वाह, वाह, वाह!
एकदम नवीन रूम आणि ₹1 पण घेतला नाही त्यांनी.
<chuckles> वाह! ₹1 पण नाही घेतला?
<chuckles>
वाह! याला म्हणतात स्वामींची कृपा.
हां, बघा ना. सगळी स्वामींची कृपा. आणि मी आली तर हे बोलले जा आणि सफाई करून ये रूममध्ये.
हां.
तर मी आपली घाबरत गेली, म्हटलं देसाई मी असं सांगते त्यांना.
हां, हां.
तर ते बोलले हां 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 हां. तर मी आता सफाई करते. नाही नाही, नको नको, आमची माणसंच करून देतील. तर त्यांनी स्वतः त्यांची माणसं ते सफाई करायला पाठवली आणि मला हां दिलं सफाई करून आणि तुम्ही सामान आणून टाका बोलले.
वाह! <chuckles> हां. हं.
तर मला म्हणतात का तुम्ही एकट्या कशा 1 नंबरमध्ये राहणार, म्हणून आम्ही तुम्हाला म्हटलं इथे राहा म्हणून सांगितलं.
हां, हां. हां.
म्हणजे एकटी आता मी घरी मुलांना घेऊन एकटी कशी राहणार, बाहेरचे लोक येतात ना कामगार वगैरे असं.
हां, हां. हो, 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 हो.
हां, म्हणून आम्ही तुम्हाला इकडे सोय केली बोललो. नाही आमची ओळख काय नाही.
बापरे!
आणि बघा ना एवढी त्यांना काळजी. <chuckles> अशी माणसं कुठे भेटतात?
स्वामींना सगळी काळजी आहे.
एक दिवस कोण राहायला देत नाही हो कोणाला.
खरं आहे, खरं. हो.
<chuckles> मग हां, मग आम्हाला तर एवढं असं स्वामींचीच कृपा ही सगळी.
खरं आहे, खरं आहे ताई. खरं आहे, खरं आहे. म्हणजे तुमच्याकडे आमदार वगैरे असे सगळे येतात का?
मग कुठे?
तुमच्याकडे आमदार?
नाही नाही, कोण नाही, आमचं कोण ओळखीचं पण नाही ते.
अच्छा, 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 अच्छा. हां, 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 हां.
हा, तरी पण बघा ना, ही सगळी स्वामींचीच कृपा. ते आता देव माणूसच मी म्हणते बिल्डर, नाही तर नाही ओळख नाही काय, काहीच नाही.
बरोबर.
तरी पण त्यांनी आम्हाला दिलं बघा एकदा नवीन रूम, त्यांचा पण सेलला काढायचाच होता ना.
अच्छा, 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 अच्छा. हां, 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 हां.
हा, तरी पण त्यांनी आम्हाला दिलं, 5 महिने दिले, एक महिना पण नाही हा रूम होईपर्यंत.
बापरे! बघा.
<chuckles> बघ, आणि 1 रुपया पण त्यांनी घेतला ना, फक्त आम्ही लाईट बिल भरत होतो.
हां, हां. किती छान. हो, किती छान.
हा, आणि विचारलं पण नाही कधी खाली करणार काय, काहीच नाही.
<chuckles>
ही सगळी स्वामींचीच कृपा आहे ना.
वाह! खरंच, खरंच, खरंच.
<chuckles> मग आणि नंतर आम्ही ऑगस्टमध्ये आलो इकडे.
हां.
आता खूप छान वाटतं इथे आल्यावर पण.
अरे वाह!
हा, 2 वर्ष झालेली मला इकडे खूप, म्हणजे अशी मी दुष्टपट होती.
असेच खुश राहा, असेच खुश. हां, हां.
काय म्हणजे तो तिकडचा पण रूम सोडून आलेली त्यावेळी माझी पण इकडे मनस्थितीच नव्हती तशी.
हो, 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 हो. बरोबर.
हा, खूप मला असं लागलेलं. मुलांना पण नवीन जागा म्हटल्यावर थोडंसं वाटतंच ना. त्याला पण मी बोलली मुलग्याला की 2 वर्ष राहूया, नंतर मग आपण परत जाऊया असं.
हां, हां, हां.
आणि मग तो तिकडचा रूम पण जाता जाईना, तिकडचे लोक पण तशी पॉझिटिव्ह नव्हती.
अच्छा, अच्छा.
तर ते स्वामींना कळलेलं, आपल्याला ते कळत नाही.
हां, ते
<chuckles> हा हा, तर आता मला असं वाटतं जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.
खरंच, खरंच. स्वामींना कळतंय अगदी. <chuckles> अगदी खरं आहे.
हा, मग आता सगळं कळतंय मला. मी येताना खूप रडत होती, बापरे, आई म्हणत होती मी नाही जाणार तिकडे, असं म्हणत होती.
<chuckles> <chuckles>
पण नाही, आता मला कळलंय सगळं की बरोबर देवाला काळजी असते.
हं. खरं आहे. हे बरोबर बोलल्या ताई.
हा, आणि मग आम्ही अक्कलकोटला पण मध्ये जाऊन आलो. अक्कलकोटचं पण कसं झालं, गेलो आणि ते बाप्पाचं मंदिर असतं ना आपल्या महाराजांचं, तर तिथे गेलो रिक्षाने आणि रिक्षातच आमची बॅग राहिली.
हां. हो, हो, हो. हां. अरे, अरे, अरे!
<chuckles> बॅग राहिली रिक्षामध्ये, शोधलं तर रिक्षावाल्यांना सांगितलं पण इथेच आम्ही बसलेलो, रिक्षावाले आहेत का ओळखीचे त्यांना विचारा. ते बोलले नाही हो, आता कसं कळणार एवढं. ते बस स्टँडला पण जाऊन आले, तिथे पण नाही भेटली.
हां. अरे!
मग आम्ही ना गाणगापूरला गेलो आणि जाऊन आलो रिटर्न.
हां. हां.
हे बोलतात की नाही आता उशीर होणार, आपण स्टेशनला जाऊया. तर मी बोलते नाही हो, थांबा जरा, इकडनं जाऊया ना, थोडं भेटेल ना.
हां, हां.
माझा विश्वास होता <chuckles> स्वामींवर.
हां. <chuckles>
मग तो रिक्षावाला नाही, हे मला ओरडले, कशाला उगाच काय पण सांगू नको, लेट होणार, चल आता, असे म्हणतायत मला.
हां. <chuckles> हां.
तर मी म्हटलं नाही चला हो दादा इकडनं जरा.
हां.
तर तिथे थांबवलं, थांबा म्हटलं, इथेच आम्ही रिक्षामध्ये बसलेलो. तर तिथे तेच रिक्षावाले समोरच होते.
हां, हां.
मी शर्टवरनं त्यांना ओळखलं आणि बरोबर रिक्षाच्या समोरच आले.
हां.
फक्त त्यांना म्हटलं दादा आमची बॅग राहिली का सकाळी, तर लगेच त्यांनी होय नाही नाही घेऊन आले.
अरे वाह! खूप छान ताई.
बघा, हा, घेऊन आले ते लगेच.
<clears throat> मी शेअर करते हां ताई.
हा हा, हो हो हो, चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.